3 वाजेपासून फिरतायत.
व्हिडिओ बघितले,
हा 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 अरे वा, thank you so much. आणि पुण्यामधील सर्वात फेमस कॅफे सर्वांनाच माहिती असेल नक्कीच, गुडलक कॅफे. तिथं अजून बघण्यासारखं काय एखादी प्लेस वगैरे?
काय पुरी बघण्यासारखं, बाकी काय आहे आपल्या पोराचं काय बघणार?
आपले महात्मा गांधी यांच्या रूपामध्ये. येस भाई, काय नाव आहे आपलं?
कार्तिक.
कार्तिक. जय शिवराय. सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये, म्हणजेच FC road, Fergusson college road जो आहे त्या ठिकाणी आलोय. पण आपण सुरुवात करणार आहोत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा या ठिकाणी आलो होतो आणि थोडस आशीर्वाद वगैरे घेतला, मी इथं पाया वगैरे पडलो आणि चला म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवातही आपण याच ठिकाणाहून करणार आहोत. चला, तुम्ही बघू शकता या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी बघू शकता तुम्ही. सो चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे FC रोडवरती ज्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत तुम्हाला बघण्यासारख्या, त्या संपूर्ण आपण आज बघणार आहोत. मी मस्तपैकी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पाया वगैरे पडले या ठिकाणी. इथनं बघा जाण्यासाठी जागा आहे, तुम्ही इथनं मध्ये यावं लागेल तुम्हाला. इथनं वरती आले की पाया वगैरे पडू शकता तुम्ही. सो आज आपण FC रोडवरती जे काही कलाकार कट्टा वगैरे आहेत, अशा सगळ्या गोष्टी आज तुम्ही आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की सर्वांनी. सो चला जाऊयात आपण आता सरळ जाणार आहोत FC रोडने. चला आपण आलोय आता आतमध्ये. FC road जर म्हटला तर पूर्ण मुलं मुली संध्याकाळी कंटिन्यू इथं फिरण्यासाठी वगैरे येत असतात. बऱ्याच वस्तू वगैरे घेण्यासाठी वगैरे इथं बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. सगळे तरुण मुलं मुली इथे फिरण्यासाठी येत वगैरे असतात आणि कलाकार कट्टा असल्यामुळे बरीच गर्दी वगैरे असते तिथे. सो आता आपण जाऊया तिथनं थोड्याच दूर आहे कलाकार कट्टा वगैरे. बघा आता तुम्हाला दाखवेल मी तिथं थोड्या वेळात असेल. फुल गर्दी असते इथं या ठिकाणी. सायंकाळी जर तुम्ही आलात ना तर खूपच छान. आता बघा ह्या साईडला बघू शकता तुम्ही, सगळे वस्तू वगैरे घेण्यासाठी वगैरे फिरत असतात तिथे. बघा पुस्तकांचे स्टॉल वगैरे लागले, कपडे वगैरे सगळे या साईडला बघू शकता तुम्ही. सेल वगैरे लागलेले असतात, पूर्ण रोडने सेल वगैरे लागलेले असतात असे. सो त्याच्यामुळे भरपूर गर्दी असते आणि तरुण मुलं मुली वगैरे भरपूर या ठिकाणी आलेले असतात, तुम्ही बघू शकता. आणि FC Fergusson college असल्यामुळे बरेच कॉलेज स्टुडंट वगैरे या ठिकाणी असतात. आता बघा तुम्ही इकडं बरीच गर्दी आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
भरपूर गर्दी आहे. सो चला आता आपण जाऊयात. कलाकार कट्टा आलेला आहे, जो थोड्याच वेळात तुम्हाला आता दाखवेल मी या ठिकाणी की कलाकार कट्टा कुठे आहे. बघा समोरच आहे, तिथे सगळे कलाकार वगैरे आलेले असतात. चित्र काढण्यासाठी वगैरे म्हणा किंवा सिंगिंग वगैरे म्हणा, या गोष्टी वगैरे करत असतात. बघा इथे समोरच दाखवतो मी तुम्हाला, हा चौकी आपला कलाकार कट्टा FC road मध्ये. बघा आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. कलाकार कट्टा बघा त्या ठिकाणी बरेच लोक वगैरे जमलेले. चला जाऊयात आपण आता. रोड ओलांडून आपल्याला त्या साईडला जावं लागेल. चला तिकडचा एक रोड आपण क्रॉस वगैरे केला, आता इथनं पुन्हा आपल्याला सेकंड रोड क्रॉस करावा लागेल. या साईडला बघा तुम्ही जाऊ शकता. इथनं आपल्याला आता क्रॉस केला की आपण कलाकार कट्टा या ठिकाणी जाणार आहोत. बघा बरीच गर्दी आलेली आहे. चला सिग्नल वगैरे लागला होता, आलो इकडे. भरपूर गर्दी असते, इतकी ट्रॅफिक असते या रोडला. सायंकाळी जर तुम्ही आले ना तर विचार सोडून ट्रॅफिक वगैरे असते. बघा तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्ही इथं पेंटिंग वगैरे काढत असतात. पूर्ण हुबेहूब पेंटिंग वगैरे काम चालू असतं या ठिकाणी. आता चला मी तुम्हाला थोडंसं सगळं इकडे या ठिकाणी दाखवतो. बघा आता इथे काकांचे ना मोबाईलमध्ये फोटो आहे आणि त्या फोटोवरनं हुबेहूब पेंटिंग वगैरे काढतायत. चला मी तुम्हाला दाखवतो वगैरे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही इथं बघा. सो चला अजून जाऊयात आपण मध्ये, काय काय नाही बघूयात. बघा तुम्ही या प्रकारे तुम्हाला कलाकार कट्टा वगैरे दिसेल इथं. सो पेंटिंग वगैरे करण्यासाठी बरेच कलाकार वगैरे या ठिकाणी आलेले असतात. सिंगिंग वगैरे पण आता तर काही सिंगिंगसाठी दिसत नाही, सगळे पेंटिंग वगैरे करतायत. बघू शकता तुम्ही या टाईपमध्ये तुम्हाला पेंटिंग दिसेल. ह्या साईडला पण पेंटिंग वगैरे करण्याचं काम होतं. आता आपण थोडंसं या ठिकाणी फिरणार वगैरे आहोत. थोडं फिरणं झालं वगैरे की मग आपण अजून पुढे पुढच्या साईडला तुम्हाला दाखवेल. फर्ग्युसन कॉलेजचा रोड जो आहे तिथनं फर्ग्युसन कॉलेजच्या ठिकाणी कसं काय आहे त्या ठिकाणी दाखवणार आहे मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही इथं थोडेसे फोटो वगैरे दाखवतो मी तुम्हाला. या साईडला बघा छान फोटो वगैरे काढलेले आहेत. इकडे बघा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांचा फोटो वगैरे. ठीक आहे, चला आपण आता थोडंसं फिरूया तिथे आणि नंतर मग तिकडे फर्ग्युसन कॉलेजच्या साईडला आपण जाणार आहोत.
आपण कलाकार कट्टा वगैरे फिरलो. आता पुण्यामधील सर्वात फेमस कॅफे सर्वांनाच माहिती असेल नक्कीच, गुडलक कॅफे. तर या ठिकाणीच बघा तुम्ही, कलाकार कट्टा इथेच आहे आणि ह्याच्या बाजूलाच तुम्हाला गुडलक कॅफे वगैरे पण बघायला मिळेल. पुण्यामधला सर्वात फेमस जो कॅफे आहे तो म्हणजे आपण कॅफे गुडलक म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी बघा तुम्ही, भरपूर गर्दी वगैरे असते या ठिकाणी. सो जस्ट कलाकार कट्टा वगैरे जो आहे ना त्याच्या बाजूलाच आहे. नमस्कार भाऊ, काय म्हणता, काय नाव आहे आपलं? काय नाव आपलं?
మీ పేరేంటంటారు?
What's your name?
Naveen. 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 Naveen.
Naveen. Where are you from?
I am from Hyderabad.
Hyderabad. Okay, okay. What are you doing?
I work as an IT employee.
Okay, IT employee. Wow, nice to meet you guys.
Nice to meet you. You're from?
I'm from Maharashtra.
Oh, nice.
Yes, yes.
Vlogs?
Yes, vlogs. My YouTube channel.
Hi, hi.
Yes, yes. चलो, बाय बाय. चला थोडंसं अजून फिरूया. तुम्ही बघा इथे ना बाजूलाच तिथे एकदम अगदी कलाकार कट्ट्याच्या शेजारीच इथं गुडलक कॅफे वगैरे पुण्यामधला भरपूर फेमस कॅफे म्हणून ओळखला वगैरे जातो. सो ठीक आहे, चला आपण आता जाणार आहोत पुढे. तुम्हाला या साईडने पुढे आपण FC road पूर्ण काय FC road मध्ये वगैरे तर ते दाखवणार आहोत आपण. ठीक आहे, चला इथे फिरत वगैरे होतो, दादा ते भेटलेत. नमस्कार दादा, कुठले आहात?
आम्ही कराड.
कराड. तुम्ही दादा? कराडच. सगळे कराडचेच आहेत का? काय नाव दादा आपलं?
माझं ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. आपलं? जयेश माळे. तुमचं दादा? शुभम. शुभम. दादा?
आणि काहीतरी उडवले.
अनिकेत. निखिल का? मस्तपैकी कराडचे दादा ते भेटले, फिरण्यासाठी वगैरे आलेले होते. काय सांगा दादा, काय वाटतं तुम्हाला तिथं अजून बघण्यासारखं काय एखादी प्लेस वगैरे?
काय पुरी बघण्यासारखं, बाकी काय आहे आपल्या पोराचं काय बघणार?
<laughs>
दुसरं काय नाही.
अजून दुसरं काय बघण्यासारखं वगैरे ते तर आहेच आता तुम्ही.
आता आम्ही दर्शन घेऊन आलो आज संकष्टी.
अच्छा अच्छा, हा ओके ओके.
दगडूशेठला गेलेलो दर्शन घेऊन आलो.
तर दगडूशेठ वगैरे साठी गेले होते. बघा हे सगळे एकाच गावाचे आहेत सगळेच्या सगळे. मस्त फिरतायत. चला आपण पण अजून थोडा वेळ फिरूयात वगैरे आणि नंतर मग आपण फर्ग्युसन कॉलेज या रोडला जाणार आहोत, तिकडे फर्ग्युसन कॉलेजकडे जाऊयात आपण. ठीक आहे, चला भेटूयात थोड्या वेळानंतर. तर आता बराच वेळ आपण तिथे बसलो वगैरे, मस्तपैकी बरेच मित्र वगैरे त्यांच्याशी बोललो वगैरे. आता जाऊयात आपण समोर, समोर जाणार आहोत. सिग्नल लागलाय, चला निघून जाऊयात आपण. सो मस्तपैकी खूप छान वातावरण आहे आणि इतकी गर्दी असते ना, प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी वगैरे असते. आपण आता त्या साईडला जाणार आहोत कारण इकडनं रिटर्न येत आहेत लोक वगैरे, आपण त्या साईडने वगैरे जाऊयात. ठीक आहे, साईडला आलो होतो आपण, तिकडनं इकडे आलो. या साईडला बघा छोटस लहान मुलगा आहे आपले महात्मा गांधी यांच्या रूपामध्ये. येस भाई, काय नाव आहे आपलं?
ब्लॉग. कार्तिक.
कार्तिक. कुठे राहायला वगैरे?
मी VIT ला आहे कॉलेजला.
VIT का कॉलेजला?
हो, कोंढवा.
गाव?
मी प्रॉपर अहिल्यानगरचा आहे.
अहिल्यानगर. अच्छा, आपलं अहिल्यानगर वगैरे.
हो, आपला अहिल्यानगर.
Yes yes. काय म्हणतो बाकी, म्हणजे कसं एज्युकेशन साठी वगैरे?
Insta page.
हा, आपला insta page Dilip Waghmode vlogs म्हणूनच आहे आणि युट्यूबला पण आपलं सेम पेज आहे, dilip waghmode vlogs वगैरे म्हणूनच आहे.
हा, चालेल. Thank you, nice to meet you.
Welcome welcome, thank you. So या ठिकाणी बघू शकता, बाय बाय.
महात्मा गांधी यांचं रूप घेतलेलं आहे लहान मुलाने. चला आता आपण थोडस जाणार आहोत या साईडने, सरळ जाऊयात आपण. पुढे इकडे आलो होतो पुढे बघा, इथं पूर्ण सगळ्या मुलीचे आहेत, सगळे म्हणजे वस्तू वगैरे घेण्यासाठी आलेले असते. इकडे बघू शकता तुम्ही या साईड खूपच गर्दी असते संध्याकाळी. या साईडला जर आले ना तुम्ही तर, आणि अशा गर्दीमध्ये ब्लॉग वगैरे शूट करत चला, कारण आपला कॉन्फिडन्स वगैरे पण खूप वाढत असतो. आणि आता ते म्हणजे खूप जास्त काही वाटत नाही. असेल आपल्याला पुन्हा दुसरे महात्मा गांधीजी मिळाले तिथं. बघा लहान मुलगा आहे, महात्मा गांधींचं रूप घेऊन उभा आहे या ठिकाणी. बघा या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला दाखवतो मी इकडं मस्तपैकी बघू शकता तुम्ही, महात्मा गांधीजी यांचं रूप घेऊन उभा आहे तो. चला ठीक आहे. हा, मस्त त्याने ना इथं ठेवलेलं आहे पेटी आणि पैशांसाठी ना स्कॅनर पण ठेवलेलं आहे, म्हणजे स्कॅन पण करू शकता तुम्ही त्याच्या ह्याच्यावरती. चला जाऊयात आपण पुढे आता. मस्तपैकी संध्याकाळी ना रविवारी वगैरे जर तुम्हाला सुट्टी वगैरे असेल ना, पुण्यात राहत असाल ना, तर नक्कीच इकडे. येस येस भाऊ, कुठला आहे भाऊ? काय नाव? महाराष्ट्र बाहेर का भाई? हाय, काय नाव भाई?
मेरा नाम मारूफ है, ये मेरा भाई है महबूब.
कुठून आहे तुम्ही?
भैया को फॉलो करो, लाइक करो, सब्सक्राइब करो.
पुण्यातच का? जिकडे तिकडे बघावं सगळं मुलींचं साहित्य इथं. काय भाई मुलांचं साहित्य वगैरेच नाही आहे का इथं? अरे इथे आले भाई, 500ला 2 येत भाई, 500ला 2 घ्या तुम्ही. चला निघूयात, एकच दिसला भाई आपल्याला. नाही तर जिकडे तिकडे बघावं तिकडे सगळं मुलींचं साहित्य आहे, मुलांचं साहित्य दिसत नाही इकडे. चला जाऊयात आपण आता थोडस पुढे. हे एकच झाला भाई, 500ला 2 म्हणत होता भाई तो. मुलांचं साहित्यच नाही खूप जास्त इकडे, सगळे मुलींचं साहित्य दिसतंय जिकडे तिकडे, त्याच्यामुळे मुली वगैरे खूप आलेले असतात इकडे फिरण्यासाठी. चला आपण जाऊया तिकडे, पुस्तकं वगैरे पण ठेवलेत बघा तुम्ही. जाऊयात आपण अजून पुढे थोडस. चला आपण आता फर्ग्युसन कॉलेज जवळ आलो होतो. तुम्हाला आता फर्ग्युसन कॉलेजचा जो मेन गेट आहे तो दाखवतो मी या साईडला. पण इथे बघू शकता तुम्ही, खूप छान आहे बोल. सो बघा इथे समोरच आहे, मी तुम्हाला दाखवतो फर्ग्युसन कॉलेजचा जो मेन गेट आहे तो दाखवणार मी आता या ठिकाणी. खूप छान आहे, म्हणजे संध्याकाळी फिरायला वगैरे ना खूपच मस्त वातावरण असतं इकडे. बरेच मुलं मुली वगैरे फिरत असतात, रविवारी वगैरे तर सगळेच आलेले असतात इकडे. अगदी लहान मुलं वगैरेच नाही, म्हणजे कॉलेज स्टुडंट वगैरेच नाही, तर सगळेच आलेले असतात. बघा इथे आता समोरच मी तुम्हाला फर्ग्युसन कॉलेजचा गेट दाखवतो. चला आलाय बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता फर्ग्युसन कॉलेजचा गेट आणि त्याच्या समोर पूर्ण रोड वगैरे, रोडवरतीच कॉलेज आहे. डायरेक्ट मेन रोड जो आहे FC road, त्याच्यावरतीच कॉलेजचा गेट वगैरे. सो चला जाऊयात अजून आपण फिरूयात. मी आता रिटर्न आलो तिकडनं, पुढे गेलो होतो थोडंसं फिरायला वगैरे. चला म्हटलं आता बरेच पुढे आलोय आपण, 1 किलोमीटरच्या अराउंड वरती गेलो होतो आपण, 1 किलोमीटर पेक्षाही जास्त गेलो पुढे. सो आता जाऊयात पुढे आपण. चला भावांनो, आपण आता कलाकार कट्टा आणि गुडलक कॅफे वगैरे फिरलो आपण. आता आपण खाऊ गल्लीमध्ये जाणार आहोत. इथे आपल्याला मित्र भेटलेत. नमस्कार हो, काय नाव आपलं?
सुभान तांबोळी. सुभान तांबोळी.
शुभम तांबोळी. कुठले आपण?
तुमच्या व्हिडिओवर बघितलेले भारी, एकच number हो, मनापासून सपोर्ट तुम्हाला.
अच्छा, thank you, thank you so much भाई. नक्कीच. काय नाव आहे आपलं? दानिश. कुठले तुम्ही? नगरच का तुम्ही? काय नाव आहे आपलं?
भाऊ भाऊ आम्ही सगळे.
अच्छा, सगळे भाऊ, सगळे नगरचे आहेत.
हा, सगळे नगरचे.
दादा, काय नाव आपलं? शरद. अच्छा, शरद. सगळे नगरचेच आहेत का?
सगळे नगरचे, हा.
ओके ओके. इथं फिरण्यासाठी वगैरे का?
हा, फिरायसाठी.
काय असं काय वाटतं FC रोडला वगैरे अजून काय फिरण्यासारखं वगैरे?
सगळं एकदम ओके, काय विषय नाही कारण
कारण मी आता FC college gate वगैरे फिरून आलो इकडनं, भरपूर गर्दी वगैरे संध्याकाळी.
आम्ही पण आलो 3 वाजेपासून इथंच आहे. सगळे पूर्ण एरिया असं हे केलंय, फिरलं बिरलं.
अच्छा.
आता तुम्ही भेटले, तुमचा व्हिडिओ बघितले आणि त्यात तुम्ही शूट करत होता आता, ते पण ओळखलं.
3 वाजेपासून फिरतायत. अच्छा, मी हा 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 अरे वा, thank you so much. आणि नक्कीच चला येऊयात भाऊ. चला जाऊयात आपण आता पुढे खाऊ गल्लीमध्ये जाऊयात आपण. चला आता आपण बराच वेळ फिरलो वगैरे आणि थोडीशी भूक वगैरे पण लागली. म्हटलं चला आता आपण खाऊ गल्लीमध्ये जाणार आहोत. बघू शकता तुम्ही इथं किती गर्दी आहे. चला आता तुम्हाला थोडस दाखवतो पण मी इथे काय काय भेटतं वगैरे ते सगळं. इथं बघा, या साईडने लाईन चालू झाली. पहिल्याच पाणीपुरीचीच लाईन दिसते वगैरे इकडं, बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. आता थोडस मी तुम्हाला आधी दाखवतो काय आहे इथं, कसं काय आहे, आणि नंतर मग आपण नाश्ता वगैरे करणार आहोत. सो बघू शकता तुम्ही इकडं याच टाईप मध्ये तुम्हाला समोर वगैरे जाईल. आता थोडीशी गर्दी पण कमी झालीत, कारण आता 9 वाजून गेलेत. सो त्याच्यामुळे थोडी गर्दी वगैरे कमी झाली. जेव्हा बाईक लावण्यासाठी इकडे आलो होतो ना, भरपूर गर्दी होती. या साईडला बाईक वगैरे लावली. तुम्ही जर FC रोडला वगैरे आलेत ना, तर इकडे खाऊगल्लीमध्ये तुम्हाला बाईक लावण्यासाठी वगैरे पूर्ण व्यवस्थित जागा येतं, म्हणजे पार्किंगची सोय वगैरे इथं आहे थोडीफार. या साईडला बघा, आपली बाईक ह्या साईडला लावलेली आहे आपण बाईक वगैरे. थोडस नाश्ता वगैरे करूयात आपण. चला, नाश्ता वगैरे झालाय आपला. सो आता आपण रूमला जाणार आहोत. पूर्ण फिरलं गेलं आपलं. सो आपला ब्लॉग पण आपण आता इथं स्टॉप करणार आहोत. नक्कीच मला कमेंट करून सांगा की आपला जो ब्लॉग आहे तो कशा प्रकारे वाटला तुम्हाला. ब्लॉग जर आवडला असेल ना तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेस आपण कोणता स्पॉट फिरला पाहिजे पुण्यामधला तो पण कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. ठीक आहे, सो भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.